नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वपित्री अमावस्या दोन ऑक्टोबर वार बुधवार या दिवशी आहे. या पितृपक्षात काहीही करता आलं नाही त्यांनी अमावस्येच्या दिवशी ज्यांनी श्राद्ध केलं नाही त्यांनी सर्व स्वयंपाक करून त्याचा नैवेद्य दाखवायचा. ज्यांच्याकडे तिथी झाली असेल म्हणजे श्राद्ध पित्र झालं असेल तरीही अमावस्येच्या दिवशी आपण सर्व पितरांसाठी नैवेद्य दाखवू शकतो. नैवेद्यामध्ये तुम्ही उडदाच्या डाळीचे वडे करा किंवा तांदळाची खीर करा तरीही चालेल. हेही करायला जमत नसेल तर मीठ न टाकता भात करा आणि त्यावर दही, काळे तीळ ठेवा आणि त्याचा नैवेद्य दाखवा. अमावस्येच्या दिवशी तर्पणविधी करू शकता. या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. दानात काय द्यायचं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. सर्वपित्री अमावस्येला तुम्ही हिरण्यदान करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक.